जागतिक महिला दिनानिमित्त वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी आज कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागल इथे ह्युमन पॅपिलोमा व्हायरस HPV या गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोग प्रतिबंध लसीकरणाचा प्रारंभ केला. येत्या 3-4 महिन्यात जिल्ह्यातल्या 2.5 लाख विद्यार्थिनींना आणि 25 ते 30 हजार शाळाबाह्य मुलींना ही लस देण्याचं सरकारचं ध्येय आहे, असंही मुश्रीफ यांनी यावेळी सांगितलं.
आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व वयोगट 9 ते 26 म्हणजे लग्न होईतोपर्यंतच्या मुलींना जर सर्वायकल कॅन्सर HPV लस दिली तर गर्भाशयाचा कॅन्सर होत नाही, हे जागतिक आरोग्य संघटनेनं सिद्ध केलेलं आहे. ही एकच लस डोस जर दिला तर महिलांच्यामध्ये प्रतिकारशक्ती येते आणि त्यांना गर्भाशयाचा कॅन्सर होत नाही. विशेषतः गर्भाशयाच्या कॅन्सरमुळं 8 मिनिटाला एक महिला या जगातली मृत्यू पावते असं WHOने सांगितलेलं आहे. ह्या महिलांना, या माझ्या मुलींना, माझ्या बहिणींना हे कवचकुंड देण्याचा प्रयत्न आम्ही या निमित्ताने केलेला आहे. आणि वाटते येत्या 3-4 महिन्यामध्ये जिल्ह्यातल्या 2.5 लाख मुलींना, शाळाबाह्य जवळजवळ एक 25-30 हजार मुलींना आपलं लस देण्याचं ध्येय आहे.